सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामधील दिल्ली नाका तीनबत्ती पुणा रोड या ठिकाणी नगरपालिका आणि पोलीस प्रशासनानं मोठी अतिक्रमण हटाव मोहीम राबवली आहे, परंतु ही मोहीम पूर्णपणे अपयशी ठरली आहे. खोदा पहाड निकला चुहा अशी परिस्थिती झाली आहे. अजूनही परिस्थिती जैसे थे अशीच आहे. मुळातच ज्याप्रमाणे अमृतवाहिनी कॉलेज ते रायतेवाडी फाटापर्यंत चौपदरीकरणाच्या कामासाठी शासनाकडनं पस्तीस कोटी रुपये निधी मंजूर झाला होता, त्याप्रमाणे आपण कामही केलं, परंतु छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते प्रवरा पूल पर्यंत हे काम थांबवण्यात आलं. यासाठी वेगळा पाच कोटींचा निधी मंजुरीचा प्रस्ताव देण्यात आला. या ठिकाणी असलेले अतिक्रमण हटवलं तरी रस्त्याचं काम पूर्ण होत नाहीये, कारण या ठिकाणी महावितरण विजेचे पोल असून ते पोल अंडरग्राऊंड करण्यात यावे, त्यानंतर चौपदरीकरणाचे रुंदीकरण होईल. याबाबत आता महावितरण विभागानं काम करण्यास मंजुरी दिली आहे. लवकरच या विजेच्या पोलांचं काम सुरू होणार आहे. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागानं या रस्त्याच्या रुंदीकरणाचे व्यवस्थित मोजमाप करावं, कारण हा रस्ता शंभर वर्षांपूर्वी झालेला आहे, त्यामुळे याचं मोजमाप करणं अवघड आहे. तरी देखील चौपदरीकरणासाठी पाच कोटीपेक्षा जास्त निधी लागला तरी तो आणायचा आम्ही प्रयत्न करू. तसेच ज्ञानमाता हायस्कूल शेजारी सहा एकरमध्ये मालवाहतूक आणि खाजगी गाड्यांसाठी पार्किंग झोन तयार करण्यात येत आहे. संगमनेर शहरामध्ये मालवाहतूक मोठ्या प्रमाणात ट्रक येतात, मोठमोठी वाहनं येतात, खाजगी गाड्या येतात, खाजगी ट्रॅव्हल्स, ट्रॅक्टर यांना या ठिकाणी आणून शहरामधील वाहतूक कमी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. याचं काम सुरू झालंय, येत्या काही महिन्यातच ते पूर्ण होणार आहे, अशी माहिती नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी दिली आहे.
नॅशनल हायवेचं अतिक्रमण काढण्यात आलं, तर आता यापुढे या हायवेचं काम कधी प- पूर्ण होणार आहे? काय आहे पुढची तरतूद?
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मागच्या दोन अडीच वर्षापूर्वी आपण इंजिनिअरिंग कॉलेज ते रायतेवाडी फाटा असं आपण रस्त्याचं रुंदीकरण करणं, डिवायडर लावणं, त्याच्यामध्ये स्ट्रीट लाईट लावणं, त्याच्यामध्ये झाडं लावणं, असं आपण जवळजवळ पस्तीस कोटी रुपयाचं काम आपण मंजूर करून घेतलं आणि ते काम आपण केलं. त्यातला शिवाजी पुतळ्यापासून प्रवरा नदीपर्यंतचा जो पूल आहे या भागातलं काम हे प्रलंबित होतं, कारण त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे निधी कमी होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा रस्ता हा नॅशनल हायवे कडून ज्यावेळेस पीडब्ल्यूडी कडे वर्ग झालेला आहे या रस्त्याच्या हद्दी खुणा सुद्धा अजून निश्चित झालेल्या नाहीत. हा रस्ता कुठं कमी आहे कुठं जास्त आहे हे सुद्धा अजून पीडब्ल्यूडी छाती ठोकपणे सांगू शकत नाही. आणि म्हणून याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की अतिक्रमण काढण्याची मोठी मोहीम या ठिकाणी झाली, परंतु वस्तुस्थिती अशी आहे का अतिक्रमण म्हणून त्या रस्त्यावर काहीच नव्हतं हे त्याच्यानंतर लक्षात आलेलं आहे. म्हणजे खोदा पहाड निकला चुहा अशी पद्धतीचं अतिक्रमणाचं मोहीम त्या ठिकाणी झाली होती. आपल्याला अतिक्रमणाला आम्ही पाठिंबा देत नाही, अतिक्रमणाला आमचा विरोधच आहे, कोणाचंही अतिक्रमण असू ते निघालच पाहिजे असं आमचं ठाम मत आहे. परंतु ते करत असताना गाजावाजा खूप करायचा, प्रत्यक्षात मात्र काहीच त्या ठिकाणी झालं नाही. आजही तुम्ही या जोर्वे नाक्यापासून दिल्ली नाक्यापर्यंत जा, जैसे तेच परिस्थिती आहे आणि पुढेही जा तुम्ही हीच परिस्थिती आहे. त्याचं कारण असं आहे त्याचं कारण असं आहे की या रस्त्याची हद्द जी आहे म्हणजे लिमिट जे आहे ते पीडब्ल्यूडी ला निश्चित करता येत नाही, कारण हे किती काळी हे मागच्या शंभर वर्षापूर्वी हा रस्ता त्या ठिकाणी रस प्लॅनवर आलेला आहे, त्याच्या हद्दी खुणा या कधीच वाढल्या नाही. त्याच्यामुळं अतिक्रमणामध्ये त्याच्यामध्ये पक्क बांधकामाचं एकही अतिक्रमण त्या प्रवरा नदीच्या पुलापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत येतच नाही. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की त्याच्यावर तर फार झाला, खूप चर्चा झाली, अतिक्रमण काढण्याची खूप मोठी मोहीम झाली, सोशल मीडियात सगळं झालं. आता प्रश्न असा आहे का हा रस्ता रुंदीकरण कधी होणार, याला स्ट्रीट लाईट डिवायडर कधी येणार, त्याच्यामध्ये तुम्ही लाईट कधी लावणार? तर यासाठी पाच कोटी रुपयाचा निधी हा आम्ही दोन वर्षापूर्वी मंजूर करून प्रलंबित ठेवला होता. तो यासाठी ठेवला होता कारण आपल्याला हे जेवढे रस्त्यावरचे जे पोल आहेत लाईटचे हे सगळे अंडरग्राऊंड करायचे, याची आम्ही मागणी केली होती. हे सगळे पोल जर तुम्ही अंडरग्राऊंड केले तर आपण पाहिलं की रस्त्याच्या हद्दीपासून एक एक दीड दीड मीटर इकडपर्यंत रस्त्यात पोल आहे, तेवढे पोल जरी काढले ना तरी रस्त्याचं मोठं रुंदीकरण होणार आहे. आणि म्हणून हे पोल जमिनीच्या आत घालण्यासाठी त्याला एम एस सी बी ची परवानगी लागत होती, ती परवानगी आता एम एस सी बी ने दिलेली आहे. आता पोल आतमध्ये घालण्याचं काम पीडब्ल्यूडी ने तातडीने चालू करावं, पोल आतमध्ये अंडरग्राऊंड करावे जेणेकरून रस्ता रुंदीकरण होईल आणि जेवढा शक्य आहे तेवढा तो रुंद झाला पाहिजे. त्याच्यामध्ये डिवायडर लावणं शक्य असेल डिवायडर लागले पाहिजे, त्याच्यात स्ट्रीट लाईट आली पाहिजे. आणि जसा रस्ता आपण अमृतवाहिनी कॉलेज पासून चालू केला रायतेवाडी फाट्यापर्यंत तसाच रस्ता पूर्णच्या पूर्ण झाला पाहिजे अशी आमची पीडब्ल्यूडी कडे मागणी आहे. मी मंत्री महोदयांना भेटून देखील त्याला पाच कोटीपेक्षा अधिक निधी लागण्याची शक्यता आहे, तो निधी सुद्धा मिळवून देण्यासाठी मी मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले जे आहेत सार्वजनिक बांधकाम मंत्री त्यांना भेटून त्यांना विनंती केलेली आहे. बरोबर त्याचबरोबर ज्ञानमाता विद्यालयाच्या शेजारी पार्किंग टर्मिनससाठी आठ कोटी रुपयाचा निधीने आता काम चालू आहे. आणि ज्या गाड्या आपल्या ज्या फोर व्हीलर मोठ्या मोठ्या ट्रक आहेत किंवा ट्रेलर आहेत किंवा बसेस आहेत, ज्या खाजगी बसेस आहेत, यांना शहरामध्ये गाड्या लावायला जागा नाही आणि म्हणून या सगळ्या गाड्या लावण्यासाठी आपण ज्ञानमातेच्या शेजारी पार्किंग टर्मिनस जवळजवळ सहा एकर क्षेत्रामध्ये ते दहा कोटी रुपये खर्च करून आपण त्याचं काम चालू आहे. त्याचं काम ऑलरेडी चालू झालेलं आहे. पुढच्या सहा महिन्यामध्ये ते काम पूर्ण होईल आणि गावामध्ये कुठेही रस्त्यावर लावणारे जे मोठे मोठे ट्रक आहेत किंवा ट्रेलर आहेत किंवा ट्रॅक्टर आहेत किंवा बसेस आहेत, त्या सगळ्यांची तिथं पार्किंगची व्यवस्था, सुरक्षित पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी आपण करतो आहे.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.